काही गोष्टींची जादू काळाच्या पडद्याआडही लुप्त होत नाही, ती हळूच आपल्या मनात घर करून जाते. मग ती गाणी असो, कविता असो किंवा एखादा चित्रपट. असाच एक चित्रपट जो आजही प्रेक्षकांच्या मनात तितक्याच ताकदीने जिवंत आहे, तो म्हणजे उमराव जान. रेखाच्या त्या सोज्वळ सादरीकरणाने, तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या भावनांनी आणि त्या काळजाला भिडणाऱ्या गाण्यांनी सजलेला हा चित्रपट आज 44 वर्षाचा झाला आहे. आजही सोशल मीडियावर या चित्रपटाची चर्चा तितकीच ताजी आहे, जणू कालच तो प्रदर्शित झाला. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. जेव्हा आपण उमराव जान म्हणतो तेव्हा डोळ्यासमोर येतात रेखाच्या त्या नजाकती, दिल चीज क्या है सारखी गाणी आणि तिचे ते बोलके डोळे. पण या चित्रपटाच्या मागे दडलेली कथा, त्याची निर्मिती आणि त्या काळात घडलेले काही रंजक किस्से याबद्दल तुम्हाला किती माहित आहे? या चित्रपटाच्या 44व्या वर्धापन दिनानिमित्ताने दिग्दर्शक मुझफ्फर अली यांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत काही खास आठवणींना उजाळा दिलाय. 1981 साली प्रदर्शित झालेला उमराव जान हा चित्रपट म्हणजे फक्त एक सिनेमा नाही, तर एक सांस्कृतिक ठेवा आहे. मिर्झा हादी रुसवा यांच्या उमराव जान अदा या कादंबरीवर आधारित हा चित्रपट त्या काळातल्या तवायफांच्या आयुष्याची एक हळुवार पण प्रभावी कहाणी सांगतो. मुझफ्फर अली यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन इतक्या बारकाईने केलं की प्रत्येक फ्रेम जणू एक कविता बनली आणि या कवितेला रेखाने तिच्या अभिनयाने आणि खय्याम यांच्या संगीताने अजरामर केलं. इन आंखों की मस्ती में, ये क्या जगह है दोस्तो यांसारखी गाणी आजही ऐकली की मन थक्क होतं. पण तुम्हाला माहिती आहे का, या भूमिकेसाठी रेखा पहिली पसंती नव्हती. मुझफ्फर अली यांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत हा खुलासा केला. त्यांनी सांगितलं की सुरुवातीला त्यांच्या मनात अभिनेत्री स्मिता पाटील होती. स्मिता पाटील त्या काळात गमन सारख्या चित्रपटातून आपल्या अभिनयाची छाप पाडत होत्या. मुझफ्फर यांना वाटलं की स्मिताचं सशक्त आणि संवेदनशील अभिनयाचं कौशल्य या भूमिकेला न्याय देईल. पण नंतर त्यांना जाणवलं की या चित्रपटाला अशी अभिनेत्री हवी जिच्या चेहऱ्यावरचे हावभाव आणि डोळ्यातली ती जादू प्रेक्षकांना खिळवून ठेवेल. आणि मग त्यांच्या डोळ्यांसमोर आल्या त्या रेखा. मुझफ्फर अली सांगतात, जेव्हा मी सलमा सिद्दीकी यांच्या आवाजात उमराव जानची कथा ऐकली तेव्हा माझ्या डोळ्यासमोर फक्त रेखाच आली. तिच्या डोळ्यातून ती ही कथा कशी सांगेल हा विचार मला स्वस्थ बसू देत नव्हता. आणि खरंच रेखाने त्या भूमिकेला असा न्याय दिला की आजही उमराव जान म्हटलं की तिचीच आठवण येते. तिच्या त्या नजाकतीने साकारलेल्या नृत्यापासून ते तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या भावनांपर्यंत सगळंच प्रेक्षकांच्या मनात कोरलं गेलं. मुझफ्फर अलींच्या मते रेखाशिवाय दुसरं कोणीही ही भूमिका इतक्या सुंदरतेने साकारू शकलं नसतं. रेखाच्या या सादरीकरणाने त्यांना प्रेक्षकांची तुफान दाद मिळाली. त्यांच्या अभिनयाने तवायफ उमराव जानच्या आयुष्यातील दुःख, प्रेम आणि तिची तगमग इतक्या सुंदरतेने उलगडली की प्रेक्षक तिच्यासोबत रडले, हसले आणि तिच्या भावनिक प्रवासात हरवून गेले. या चित्रपटाला मिळालेल्या यशाचं श्रेय रेखाच्या अभिनयाबरोबरच मुझफ्फर अलींच्या दिग्दर्शनाला, खय्याम यांच्या संगीताला आणि आशा भोसले यांच्या मखमली आवाजाला जातं. उमराव जान हा चित्रपट फक्त एका कथेपुरता मर्यादित नाही. हा चित्रपट त्या काळातल्या सामाजिक परिस्थितीचं एक चित्र उभं करतो. तवायफांच्या आयुष्यातील सुख दुःख, त्यांचं समाजातलं स्थान आणि त्यांच्या भावनांचं विश्व याला या चित्रपटाने अतिशय संवेदनशीलतेने हाताळलं. मुझफ्फर अली यांचा आशयघन चित्रपटाकडे असलेला कल यातून दिसून येतो. त्यांनी यापूर्वी गमन, अंजुमन यांसारखे चित्रपट बनवले, पण उमराव जानने त्यांना वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. या चित्रपटाच्या 44व्या वर्धापन दिनानिमित्ताने नुकतंच एक खास कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, जिथे अनेक Bollywood कलाकारांनी हजेरी लावली. सोशल मीडियावरही या चित्रपटाची चर्चा जोरात आहे. चाहते रेखाच्या अभिनयाची तारीफ करत आहेत, तर काही जण त्या काळातल्या गाण्यांच्या आणि सिनेमॅटोग्राफीच्या प्रेमात आहेत. खरंच उमराव जान हा चित्रपट आजही तितकाच ताजा आणि प्रासंगिक वाटतो. जर तुम्ही अजून उमराव जान पाहिला नसेल तर ही कथा तुमच्या मनाला नक्कीच भुरळ घालेल. रेखाचा तो नजाकतीने भरलेला अभिनय, खय्याम यांचं संगीत आणि मुझफ्फर अली यांचं संवेदनशील दिग्दर्शन यामुळे हा चित्रपट आजही प्रत्येक सिनेमा प्रेमींच्या लिस्टमध्ये असायलाच हवा. आणि जर तुम्ही तो आधी पाहिला असेल तर पुन्हा एकदा त्या जादुई जगात हरवून जाण्यासाठी हा चित्रपट नक्की बघा. उमराव जान ही फक्त एक कथा नाही, तर एक भावनिक प्रवास आहे जो तुम्हाला प्रेम, दुःख आणि आयुष्याच्या रंगांशी जोडतो. तुम्ही हा चित्रपट पाहिलाय का? पाहिला असेल तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.